नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अलोरन organic company farmer development officer Dnyaneshwar Dongre, माझे सहकारी जमीर मुलानी. आज आपण पापरी येथे पापरी गावातील एका मकाच्या प्लॉटवरती आलो आहोत. या मका प्लॉटसाठी अलोरन ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी दिली होती, त्याचा रिझल्ट कशा पद्धतीने आलेला आहे ते आज आपण शेतकरी दादाकडून जाणून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना आपली ओळख सांगा.
माझे नाव महावीर रतिलाल शहा, राहणार पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर, हे जे मकाचा प्लॉट आहे हा किती एकराचा प्लॉट आहे?
हा मकाचा प्लॉट 1 एकराचा आहे.
हा 1 एकरचा प्लॉट आहे.
हां.
तर ही जे आम्ही तुम्हाला जे अलोरन ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी दिली होती ती फवारणी अगोदर या मका पिकाची कंडिशन काय होती?
फवारणीच्या अगोदर मका उंचीला कमी होती, पिवळसर होती आणि साईजला बी बुंद्याला अशी काही मोठी नव्हती.
म्हणजे या मका प्लॉटचा ग्रोथ थांबला होता, पिवळटपणा जास्त होता, ही कंडिशन होती.
हां. हां.
ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला या मकाच्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवला?
टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर बुंद्याला मोठी झालेली आहे, उंचीला भरपूर वाढलेली आहे आणि कणीशी मोठं पडलेलं आहे.
म्हणजे ग्रोथ चांगली झाली, काळोखी आली आणि उंचीला सगळ्या शेतकरी बांधवांना तुम्ही पाहू शकता उंची याची कितीपर्यंत गेलेली आहे. तर ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहात.
बरं, आपल्या जवळपासच्या इतर शेतकरी बांधवांना आपण या टेक्नॉलॉजीबद्दल काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना सांगू शकतो की जर्मन टेक्नॉलॉजीचा रिझल्ट चांगला आहे. मीही वापरलेला आहे, तुम्हीही वापरा.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात खूप?
हा, खूप समाधान आहे.
बरं, तुम्ही आपला वेळात वेळ काढून तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.